पन्नास साठ वर्षापासून या तालुक्याच्या विकासाची आणि शेतकऱ्याची गोरगरिबाची स्वप्न बघण्याचं काम ज्या डॉक्टर भाई बाबासाहेब ज्या डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख साहेबांनी, कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंके पाटलांनी या परंपरेनं दुष्काळी असलेल्या या तालुक्यामध्ये जन्म घेऊन कायमस्वरूपी कलंक पुसण्यासाठी एक एक पिढी अहोरात्रपणानं या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना, गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना बरोबर घेऊन पुरोगामित्वाचा विचार जपत या तालुक्याच्या विकासाचं काम केलं आणि स्वाभिमानानं हा तालुका पन्नास वर्ष जगवण्याचं सुद्धा काम केलं. आणि हा जगवलेला स्वाभिमान कुणीतरी एका रात्रीमध्ये आपण कुठल्या तरी जीवावर हा स्वाभिमान आपण घेऊ शकतो अशा पद्धतीचा स्वप्न बघणारा एक वर्ग या तालुक्यामध्ये निर्माण झाला. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये सांगोला तालुका विकास आघाडी या ठिकाणी आम्ही निर्माण केली. आणि या आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी या भागाचे तरुण सहकारी ज्यांनी वकिलीचं शिक्षण देशातल्या नामांकित कॉलेजमध्ये सिम्बायोसिस सारख्या ॲडव्होकेट पदवी मिळवली, सुप्रीम कोर्टामध्ये आणि हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस चालू केली. आणि काल डॉक्टर साहेबांनी भाषणामध्ये सांगितलं, बारावी नंतर मी जवळजवळ आठ वर्ष वेगवेगळ्या वैद्यकीय पदव्या बारा वर्ष भारत देशामध्ये कार्डिओलॉजिस्ट कार्डिओलॉजिस्ट ही अतिशय उच्च अशी पदवी बारा वर्ष मेहनत करून मिळवली. आणि कैलासवासी आमदार साहेबांच्या नंतर या तालुक्यामध्ये पोकळी निर्माण झाली. आणि सगळ्या जनतेनं ज्या पद्धतीनं डॉक्टर साहेबांना सांगितलं की तुमचा वैद्यकीय व्यवसाय थोडासा थांबवा, माणसाचे डॉक्टर तुम्ही झालेला आहात तर तालुक्याचे डॉक्टर तुम्हाला व्हायचं आहे, या पुरोगामित्वाच्या जनतेने त्यांना सांगितलं आणि या ठिकाणी थांबवलं. त्याच पद्धतीनं यशनं परीक्षा दिली आणि बॅरिस्टरसाठी लंडनला त्याची नियुक्ती झाली. कदाचित मागच्या महिन्यामध्ये त्याला बॅरिस्टरच्या शिक्षणासाठी लंडनला नियुक्ती झाली होती.
परंतु या तालुक्यातल्या तरुण वर्गाने त्याला विनंती केली आणि या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या आणि हा गट ओपन झाला. आणि आपण सगळ्या मंडळींनी आणि विशेषतः सगळ्यापेक्षा जास्त या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेबांनी आग्रह केला मला की आबा पोरगं चांगलं आहे, कुठल्याही परिस्थितीत त्याला आपण आपल्या आघाडीतनं उभाच करायचं, हा आग्रह आदरणीय आमदार साहेबांनी मला केला आणि म्हणून आपल्या या यशराजेची उमेदवारी या गटातून आपण सगळ्यांच्या संमतीने जाहीर केलेली आहे. दुसऱ्या आपल्या पंचायत समितीच्या उमेदवार मेडशिंगी गावच्या आमच्या इंगोलेताई, एका सुशिक्षित कुटुंबातल्या, माहेर शेतकरी कामगार पक्षाचं मळवलीमधलं आणि या सांगोल्याच्या आपल्या मेडशिंगीचा सुनबाई म्हणून आल्या आणि त्यांना आपण या ठिकाणी पंचायत समितीची उमेदवारी दिली. आणि त्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे आमदार सन्माननीय भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख, आपले दोन्ही उमेदवार, आपल्या गावच्या सरपंच प्रियंकाताई, त्याच्यावर नेलं. अख्खं गावच्या गाव शिवारात राबत होतं, पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम असेल, छोटे मोठे तलाव बंधारे असतील, हे आपल्या सार्वजनिक कष्टामुळं आपण सगळ्यांनी गावाने ठरवून या दुष्काळग्रस्त गावाला स्वावलंबी कसं करायचं हे या गावाने ठरवलं. या गावामध्ये आल्यानंतर कैलासवासी गुलाबदाजीची आठवण निश्चितपणाने येते. सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना गुलाबदाजीचं आयुष्य पूर्णपणानं गावच्या विकासासाठी त्यांनी या ठिकाणी खर्ची पाडलं. मी फार वेळ या ठिकाणी घेणार नाही, परंतु या तालुक्यामध्ये पन्नास पन्नास वर्षाची परंपरा जी जपलेली आहे त्याला कुणीतरी एखादा टिकोजी येतो, एका रात्रीमध्ये दोन डांब रवतो, एखादा डीपी देतो, चार ट्रावल्या मुरुम टाकतो आणि गावच्या विकासाची घडी बिघडवण्याचा प्रयत्न करतो. कृपा करून मी आपल्याला हात जोडून विनंती करेन की अशा अपप्रवृत्तीला आपण कुठल्याही पद्धतीने बळी पडू नका. एखतपूर गावामध्ये आपण जाऊन या, काय परिस्थिती आहे एखतपूर गावची, डांब रवलेले आहेत आठ आठ वर्ष तसंच आहे. आज आपण त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची क्लिप बघितली असेल सरपंच, त्यांनी सांगितलं बेकायदेशीर या असल्या गोष्टीला आम्ही कुठेही कनेक्शन देणार नाही. अशा प्रकारची फसवेगिरी पन्नास वर्षाच्या काळामध्ये आम्ही दिग्गज, मी पंचवीस वर्ष आमदार साहेबांच्या बरोबर काम केलं, पण लबाडी आणि तालुक्यातल्या जनतेची फसवणूक केलेला कुठलाही प्रकार मान्य आमदार साहेबांना खपत नव्हता. मी पंचवीस वर्ष मुलासारखं त्यांच्याबरोबर राहिलो, वागलो, पक्षही माझा जपला, परंतु हे चाललंय काय सध्या? कुणीतरी यावं आणि एका रात्रीत आपल्या पन्नास वर्षाच्या वहिवाटी मोडून गावामध्ये काय गावातली परिस्थिती, रात्रभर कोणतर पळतंय उठतंय, हिची गाडी आली तिची गाडी आली, हे करा ते करा.
या अशा अपप्रवृत्तींना आपण जागीच ठेचलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी सत्तेच्या विरोधामध्ये सुद्धा आम्ही ठरवलं, मी आणि डॉक्टर साहेबांनी. खरं तर मध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर थोडंसं आम्ही फारकत झाली होती, परंतु कदाचित स्वर्गामध्ये माननीय आबासाहेबांना आणि माननीय काकासाहेबांना असं वाटलं असेल की तालुका आता बिघडायला लागलेला आहे, ह्या दोघांनी एकत्र यावं, आणि म्हणून त्या दोघांचा आशीर्वाद पुन्हा आम्हाला मिळाला आणि म्हणून पुन्हा आम्ही दोघं या तालुक्यामध्ये एकत्र येऊन या तालुक्याच्या बिघडलेली घडी, विकासाची घडी पुन्हा एकत्र करण्याचं काम आम्ही या निमित्त निवडणुकीच्या निमित्तानं करतो. ही अस्मितेची लढाई तालुक्यातल्या अपप्रवृत्ती विरुद्ध आपण सगळे लढणारे माणसं आहोत. एक वेगळा आणि चुकीच्या वळणाच्या दिशेने आपला तालुका सुरू गेलेला आहे, चालू झालेला आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. एवढ्यासाठी उद्याच्या निवडणुकीला आपण या दोन उमेदवाराला या नारळाचं चिन्ह चिन्हाचं बटन दाबून त्यांना पुरोगामित्वाला जपण्यासाठी या.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडीसाठी सांगोला न्यूज टाईम्स या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व फॉलो करा.